काही सहकारी येणार आहे जरांगे पाटील यांचे. गोळा झालेले आता युवा आता मेन टाइमला गोळा झालेली.
काय करा, तुमचं काय ठरलं नियोजन ते सांगा.
आणि याच राज्यकर्त्या समाजाला आरक्षण मागण्याची वेळ का आली? आरक्षणात होतो, परंतु हरामखोर भाडखाऊ पुढाऱ्यांनी आपल्याला आरक्षण आहे हे आपल्यापर्यंत कधी येऊन दिलं नाही.
पण आता ते मनोजदादाच्या रूपानं सगळ्यांना कळालं. सिक्युरिटी गार्डची नोकरी करतात, त्यांच्यात गुणवत्ता नव्हती का? एवढंच वंचित म्हणजे हे आपले हरामखोर, हे मराठवाड्यातले भाडखाऊ पुढारी, आज यांच्यामुळे मराठवाड्यातल्या प्रत्येक मुलावर एक मोठं संकट निर्माण झालेलं आहे.
हॅलो, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी या you vlogs YouTube चॅनलवरती. तर पब्लिक, आपली तिथं जरांगे पाटला ते चलो मुंबईसाठी एक पहिली मिटिंग झाली ती पार्ट वन. तुम्ही चांगलंच त्याला प्रेम दिलं, त्याच्यासाठी तुमचं धन्यवाद करतो. आणि आता पार्ट टू करणार आहे आपण. आज पार्ट टू मिटिंग आहे, म्हणजे आता मिटिंग सुरू होणार आहे. आणि आपले माणसं ते यायचे बाकी आहेत, जरांगे पाटला कडे माणसं येणार आहे काही. तर चला मग काय कसं काय मिटिंग जाती पाहू. तर मग तुम्ही व्हिडिओ शेवट लोक बघा आणि व्हिडिओला असंच सपोर्ट करीत राहा. आपली जरांगे पाटील चलो मुंबई ही पहिल्यांदा पार्ट वन म्हणजे पहिली मिटिंग झाली होती. आता ते दुसरी मिटिंग इथं होणार आहे.
ते हे कर शिंगा, ते शिंगा, मी जाऊ घरी, मी जाऊ का
त्याच्यासाठी तुम्ही
कुठं चालला?
घरी?
लवकरात लवकर राम मंदिरात येण्याची कृपा करावी.
चावी कोणाकडे ठेवायची? चावी कोणाकडे ठेवायची?
आज तर कडलं लाव.
आणि इथं त्यांचे काही सहकारी येणार आहे जरांगे पाटील यांचे.
उमेशकडे देतो मी, उमेशकडे देतो.
तर मग दुसरी मिटिंग आपण इथं घेणार आहे.
अरे कळ कोण खात्याला कडल्यावर कळलीच नाही.
लवकरात लवकर इथं येण्याची कृपा करावी.
बरं, येताना देईन तो इकडून.
किती वाजले आता?
लवकर या पब्लिक. इथं सारे आपली पोरं गोळा झालेले आता युवा, हे तर माहिती आहे. हे बा सारे पोरं गोळा झालेले. आता थोड्याच वेळात आपल्या गावचे गावकरी पण येतील आणि त्यांचे जरांगे पाटील यांचे सहकारी पण येणार आहेत. तर मग हा शिष्टमंडळ आणि युवा नेते बी आलेले आहेत.
शिष्टमंडळ शिष्टमंडळ
कसे पळते ते, असे पळाल्यावर कशी निवडून येणार?
त्याचं पद सांग, त्याचं पद सांग, त्याचं पद सांग. रामदादा युवा नेते.
नाही नाही, ते बिचारे कशाचे ते काय आधीच ना माझ्या त्यांना उगं घालायचं कशाला आधीच ना माझ्यात. हा हे पहा, हे सारी गँग आता इथं आलेली आहे आणि मीटिंग लगेच थोड्याच वेळात सुरू होणार आहे. पूर्ण लोक आलेले, थोडी क्लिअरिटीला धब्बा बसतोय पण करा ऍडजस्ट करा यार. पवन सर बी आले काय? जरांगे पाटील यांची सहकारी आलेली आहेत. हे आपले गावकरी पण आता थोड्याच वेळात जमा झालेले आहेत. हे बघा, हे पूर्ण गाड्या. चला, आपले तांबे सर येते. हा व्हिडिओ काढ राहिला सर, व्लॉग बनवतोय.
अरे क्या बात, हा वा वा, मग काय हो, मग चांगलं
हा हे काढायला लागत नाही, पार्ट वन काढलेला आहे, पार्ट टू
हो का? बरोबर. चला कोण सेट
मेन टायमाला गोळा झालेली.
राजे आपलं स्टाईल नाही नाही दुसरी. नमस्ते. बरेच लोक झालेले बा.
बरोबर आहे, सांगा पलीकडे.
लगेच बोला. मिटिंग चालू आहे मंदिरात.
नऊ तर सर नाही नाही अगोदर काय करा, तुमचं काय ठरलं नियोजन ते सांगा. काल बैठक झाली ना तुमची?
हा, आमचं असं ठरलं.
हो हो
नाही नाही, बरं, नाही नाही, उभा राहायचं काही गरज नाही.
नाही, बोलाय पुरतो बाहेर.
हा ना ना नाही नाही, हा, इथं असं ठरलं की अं, त्यांचं स्वागत, मोठा हार, जे सी पी वगैरे आणि बॅनर वगैरे समज, आणि त्याच्यानंतर हे गावाच्या आसपास आमचा जेवढा एरिया तेवढा समज, आणि पाणी बॉटल वगैरे ते वैयक्तिक देणार आहेत काही समज, आणि काही यांच्या पैशातून, आणि काही पुढे वगैरे असं कोरडं असं चाललं.
हां, किती बॅनर करणार ते आमदार?
मुंबईला किती लोक निघणार?
मुंबईला आता चाललंय नियोजन, तरी कमीत कमी आमचं शंभर लोक काढायची प्लॅन आहे. आता बघू काय कसं होतं.
तर जास्तीत जास्त निघले ते महत्वाचं.
हा ना, आता ते दहा दहाचा ग्रुप करायचं चाललंय साऱ्याचं नियोजन, ज्या त्याच्या ग्रुपमधले समज, असं आमचं आहे नियोजन.
जय शिवराय भावांनो, आपण सगळे जाणता आणि संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एक आणि एकच नाव गाजतंय. मोबाईल उघडला तरी मनोज दादा जरांगे पाटील आणि टीव्ही लावला तरी मनोज दादा जरांगे पाटील. ही वेळ का आली? जो समाज सत्तर वर्षापासून म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून इथला राज्यकर्ता समाज म्हणून ओळखला जातो आणि याच राज्यकर्त्या समाजाला आरक्षण मागण्याची वेळ का आली? का आपण आजच मागतोय तर असंही नाही, आपण यापूर्वीच आरक्षणात होतो, परंतु हरामखोर भाडखाऊ पुढाऱ्यांनी आपल्याला आरक्षण आहे हे आपल्यापर्यंत कधी येऊन दिलं नाही. त्यांनी त्यांच्या पिल्या पिल्यांचे सर्टिफिकेट काढले, त्यांचे आरक्षणाचे फायदे घेतले, आपल्यापर्यंत ते आरक्षण हे येऊन दिलं नाही, त्याचे फायदे तोटेही आपल्यापर्यंत येऊ दिले नाही. आपल्या डोक्यात एकच भुंगा घातला की राजकारण करा, कुठलंही सत्तेचं पद ताब्यात घ्या, आणि त्यासाठी आपली एवढी झुंज लावून दिली की आपले वावर गेले, गाड्या गेल्या, बंगले पडले आणि वाडे गेले. आता नुसते खांड शिल्लक आहेत आणि ते खांड मोडून खायची वेळ आली. आणि तेव्हा आपले डोळे उघडले की आपल्या पोरांना ऍडमिशनला आरक्षणाची गरज आहे, नोकरीसाठी आपल्याला कुठल्या तरी प्रमाणपत्राची गरज आहे. ज्या ज्या कोर्सेस मोठले आहेत त्याची फीस दहा दहा लाखाच्या घरात आहे. आणि त्यावेळेस जाणीव व्हायला लागली की आपल्याला आरक्षणाची गरज आहे. आणि हे जेव्हा ओळखलं मग समाज चापडायला लागला. आणि समाजाची ही मागणी सत्तर वर्षापासून होती, आम्हाला आरक्षणात घ्या, कसं घ्या हे कोणाला कळत नव्हतं. नुसतं आरक्षण द्या म्हणत म्हणत सत्तर वर्ष गेली. परंतु आपल्या समाजात एक दिव्य तेजस्वी माणूस निर्माण झाला की ज्याला आपलं आरक्षण हे ओबीसीच आहे हे कळालं आणि त्यांनी आपल्याला जागा केलं. आणि तो माणूस म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. या माणसाने आपल्याला जागा केलं. आपल्या नोंदी आहेत, आपले पुरावे आहेत, आपले कागदपत्र या लोकांकडे आहेत. या हरामखोरांनी दडून ठेवल्यामुळे आपल्यापर्यंत आले नाहीत. हे जेव्हा आपल्याला कळायला लागलं, मग नोंदी सापडायला लागल्या. त्यात आपले मराठे त्याच्या पुढचे ज्याचं सापडलं त्यांनी त्याचंच लपून ठेवलं, त्यांनी भावकीला सुद्धा सांगितलं नाही. भावकी कशाला जागी करायची, मोठं होऊन द्यायचं नाही ना खेकडे. आणि तसं व्हायला लागलं म्हणून दादांनी त्याच्यावर उपचार काढला. शिंदे समिती नेमून घेतली, शिंदे समितीने नोंदी शोधल्या आणि त्या नोंदी शोधल्या गेल्यामुळं लोकांना माहित व्हायला लागलं की अरे नरकेची नोंद निघाली, अरे वाकड्याची नोंद निघाली. आणि मग हळूहळू आपण सगळेच ओबीसी आहेत हे कळायला लागलं. मग कोणी तहसीलला चक्रा हाणायला लागलं, कोणी भूमी अभिलेखला जायला लागलं, कोणी कुठल्या कुठल्या नोंदी शोधायला लागलं, कोणी भांड्या कोंड्यावरले नावं शोधायला लागलं. इथपर्यंत आपण आलो. आणि आता अंतिम लढाई अशी आहे की सरकार म्हणतोय तुमचे पुरावे द्या. सरकारकडे सगळे पुरावे, हैदराबाद गॅजेटचं आहे, मुंबई गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, आपलं सगळं डॉक्युमेंट यांच्याकडे. परंतु कुठली तरी भीती त्यांच्या मनात आहे की त्यांना आमची सत्ता जाईल का, मराठ्यांना आरक्षण दिलं तर सत्ता जाईल का? कारण आज मराठा विरहित सत्ता आहे आणि आपल्या लोक जे सत्तेवर आहेत या लोकांना वाटतंय की मराठे जागे झाले तर उद्या आपले पद जातील, आपले मंत्रीपद जातील, कारण हे पोरं उद्या मोठे होतील, हे इलेक्शन लढतील, नोकऱ्याला लागतील आणि आपल्या मागे फिरणारे मोठी संख्या कमी होईल. मग ही नोकरीलाच लागू नये, ही कुठं शिक्षणच घेऊ नये, म्हणून ते म्हणते आपल्याला आरक्षण भेटत नाही, काय करायचं जरांगे, असे म्हणणारे बरेच जण आहेत. आणि असं म्हणून हे आंदोलन चिरडून टाकण्याचं, या आंदोलनावर गालबोट लावण्याचं आणि कटकारस्थान रचून दंगली घडवण्याचं षडयंत्र सरकारकडून रचलं जात आहे. उगाच फडणवीस म्हणत नाही की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे पोलीस आपल्यावर हल्ला करते म्हणजे आपण प्रति हल्ला करणारच. मग त्यांनी ते सांगायला सुरुवात करणार, मराठी दंगली घडवायला लागली, हा समाज दंगलखोर आहे, असं आपल्याला काही करायचं नाही, कुठे दंगली होणार नाही. त्यांच्या नाकात एवढा दम आणायचा, घराघरातला प्रत्येक माणूस आज मुंबईत दिसला पाहिजे, प्रत्येक घरातला प्रत्येक व्यक्ती तिथे मुंबईत पाहिजे, कारण आरक्षण हे प्रत्येकाच्या कामा येणार आहे, प्रत्येकाला ते लागणार आहे. म्हणून मी विनंती करण्यासाठी आलोय की घरात कोणी राहू नका, सगळे चलो मुंबई. संघर्ष तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
येणाऱ्या या सत्तावीस तारखेला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे मुंबईसाठी मुंबईतून आरक्षण घेऊन येण्यासाठी आंतरवाली सराटीतून कूच करतात आणि योगायोगानं म्हणा किंवा तो पैठण तालुक्याचा सन्मान म्हणावा का या दौऱ्यामध्ये पहिला येणारा तालुका हा पैठण तालुका, हा आपला सन्मान आहे. या तालुक्याच्या प्रवेशद्वारावर म्हणजे हिरडपुरीवर, आज हिरडपुरी नंतर तुमचं गाव येतं, या प्रत्येक ठिकाणी मनोजदादांचं साजेस असं स्वागत समारंभ सत्कार झाला पाहिजे. याचं कारण असं, याचे पडसाद पुढे महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावागावात उमटतील, कारण इथं झालेला त्यांचा सत्कार, इथं झालेलं त्यांचं स्वागत अवघ्या पाच मिनिटात या सोशल मीडियावर संपूर्ण महाराष्ट्रात येतात. मित्रांनो, आज सरांनी आरक्षणाची जी आपली समस्या आहे, जे आपलं प्रश्न आहे प्रत्येक विद्यार्थ्यांचा, प्रत्येक विद्यार्थ्याचं म्हणण्यापेक्षा मला पालकांचं, विद्यार्थ्यांसमोर तर फार मोठं संकट आहे, पण पालकासमोरही फार मोठं संकट आहे. जसं त्यांनी सांगितलं आपल्याला का मराठवाड्यातील काय महाराष्ट्रातील सगळ्याच राजकीय लोकांनी ओबीसीतून आरक्षण किंवा त्यांनी ओबीसीचं सर्टिफिकेट काढून घेतलेलं आहे. आपल्याला ते आतापर्यंत माहित नव्हतं, पण आता ते मनोज दादाच्या रूपानं सगळ्यांना कळालं. आणि यांना सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य जनतेचं काही देणं घेणं नाही. यांच्या या हे यांचं पोरग, हे आमदार, यांचे पोरग आमदार, यांचे सुना आमदार, यांचे भाचे आमदार, तुम्ही पहा राज्यकर्ते, ह्यो याचा नातलग, त्यो त्याचा नातलग, त्यो त्याचा नातलग. आणि आपलं कोण? आपल्या मुलांच्या जर आज शिक्षणाचा प्रश्न पाहिला, नोकऱ्यांचा जर प्रश्न पाहिला तर आपले सगळ्यात जास्त आज नोकरीला लागले एस टी महामंडळात, सगळ्यात जास्त आता नोकरीला लागू राहिले लाईनमन म्हणून. आमच्या गावाकडे अशी परिस्थिती आहे, आमच्या गावातले वीस टक्के मुले आज एम I D C म्हणजे बिडकीन म्हणा, चितेगाव म्हणा, त्या पट्ट्यात सिक्युरिटी गार्डची नोकरी करतात. त्यांच्यात गुणवत्ता नव्हती का? त्यांच्यात शिक्षण घेण्याची क्षमता नव्हती का? होती, पण कुठंतरी आरक्षणाचं म्हणा, कुठंतरी त्या संधीचं म्हणा, ते संधी त्यांना मिळाली नाही आणि त्याच्यातून कुठंतरी नैराश्य येत गेलं. आणि त्या नैराश्यातून एक कमलेट सांगतो तुम्हाला, दोन तीन पिढ्या ह्या आपल्या अशाच गेल्या. सरांनी सांगितलं, स्वातंत्र्यापासून आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. स्वातंत्र्यानंतर अनेक जाती जमातीला ओबीसीच्या आरक्षणात घेण्यात आलं. अनेक तीनशे साठ जाती, मला काय काय होतं सर, तीनशे साठ जातीला आरक्षणात घेण्यात गेलं. त्या घेताना कुठल्याही प्रकारचा आयोग नेमला गेला नाही, कुठल्याही प्रकारचं त्याचं सर्वेक्षण झालं गेलं नाही, तरी त्यांना आरक्षणात घेता घेतलं. त्याबद्दल आपली खंत नाही, त्याबद्दल आपलं दुःख नाही, पण आपलं मुळात घटनेच्या एका कलमानुसार, त्र्याहत्तरव्या एका कलमानुसार आज मराठा आणि ओबीसी हा एकच आहे, हा घटनेत आहे. तुम्ही बघा, विदर्भात एक युगपुरुष डॉक्टर पंजाबराव देशमुख हे अतिशय जाणकार होते. यांना शिक्षणाचं महत्व माहिती होतं, यांना त्या आरक्षणाचं माहिती होतं, म्हणून त्यांनी त्या काळात विदर्भातल्या प्रत्येक ठिकाणी जा तुम्ही, विदर्भातला मराठा हा नव्वद टक्के आरक्षणात आहे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जा, पश्चिम महाराष्ट्रातले नेते अतिशय हुशार होते, त्यांनी कुणालाही न करता पश्चिम महाराष्ट्रातला बराचसा मराठा हा आरक्षणात घेतला. आणि आज मराठवाड्यातले जे नेते आहेत हे या पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्याची कायम मांडलिकी केली, कायम गुलामगिरी केली, कायम त्यांनी मराठवाड्याच्या लोकांना कायम त्या त्यांच्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांनी तर त्यांना एवढंच वंचित म्हणजे हे आपले हरामखोर, हे मराठवाड्यातले भाडखाऊ पुढारी, आज यांच्यामुळे मराठवाड्यातल्या प्रत्येक मुलावर एक मोठा संकट निर्माण झालेला आहे. आणि या संकटासाठी एक संकट मोठा संकट मोचक म्हणून मनोजदादा जरांगेचा एक उदय झालेला आहे. आणि हा उदय पुढे अतिशय प्रचंड आणि मनोजदादा जरांगे एकटे राहिलेले नाही, प्रत्येक गावात, प्रत्येक तरुणात, प्रत्येक वृद्धात, प्रत्येक माणसात एक मनोजदादा निर्माण झालेला आहे. आणि हा मनोजदादाला आज फडणवीस साहेब गृहमंत्री जरी सांगतात का आरक्षणाच्या प्रश्नावर किंवा मोर्चाच्या प्रश्नावर पोलीस बघून घेतात, म्हणजे ते आपल्याला धमकी देतात, आपल्याला चेतावणी देतात, आपल्याला सांगतात अरे तुम्हाला चिल्लर समजतो आम्ही, आमचे पोलीस तुम्हाला बघून घेते. म्हणजे आपल्याला त्यांनी गृहीत धरलेलं आहे. आपल्या समाजाच्या नेत्यांनी, मराठा समाजाच्या नेत्यांनीच आपल्याला गृहीत धरलेलं आहे. ते म्हणजे हे आमचेच आहे, आम्हाला दुसऱ्याला वर करून द्या, दुसऱ्याला गार करून द्या, हे कुत्रे हे आमचे, हे आमच्याच मागे फिरणारे. पण मी तुम्हाला आज एका घोषणेचा मनोजदादाच्या आंदोलनातून जन्म झाला आहे. राज्यकर्ते झाले वैरे, आमची मागणी सगळे सोयरे. या मागणीनुसार आज आपल्याला कुठेतरी मुंबईसाठी भडकायचं आहे. तुमच्या गावातून जसं सांगितलं आता का आमच्या गावातून शंभर मुलं आज येण्याला तयार झाले आहे. नवतर सरांनी कालच सांगितलं होतं पलीकडल्या गावात का बाबा तुमच्या गावात शंभरच लोकांना आरक्षण लागत का? शंभर लोकांना आरक्षण नाही लागत, सगळ्यालाच लागत. म्हणून जसं सांगितलं तसं घरातून प्रत्येक एक व्यक्ती मुंबईसाठी दिसला पाहिजे, मुंबईच्या मोर्चात दिसला पाहिजे. आणि ज्याला खूपच अडचण आहे, जो येऊ शकत नाही, त्यांनी निदान मनोज दादाला कुठंतरी वाट लावण्यासाठी म्हणा, नगरपर्यंत, अहिल्या नगरपर्यंत कुठंतरी प्रत्येकाने सहभागी झालं पाहिजे. एक दिवस समाजासाठी काढला पाहिजे. आज प्रचंड अशी धगधग प्रत्येकाच्या मनात आहे, ती कुठेतरी व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ पाहिजे होतं. ते मनोज दादाच्या स्वरूपातून आपल्याला सर्वांना मिळालेलं आहे. तुमचं गाव या चळवळीशी, मनोज दादाशी पहिल्यापासून तुम्ही सगळे जोडलेले आहात. आम्ही तरी नंतर जोडलो, आम्ही चळवळीशी होतो, पण मनोज दादाशी आमचा पहिले इतका काही जास्त संबंध नव्हता, पण तुमच्या गावाशी खूप मोठा संबंध होता. तुमच्या गावातले त्या शिवबा संघटनेत बरेचसे इथून काम केलेलं आहे त्यांनी त्यांच्यासोबत. मला तर त्यांना खरं त्या गोष्टीबद्दल त्यांना मानाचा मुजरा का त्या चळवळीमुळे आज ही चळवळ फार मोठ्या स्वरूपात निर्माण झालेली आहे. आता यानंतरही तुमच्या गावाचा सहभाग फार मोठा राहील असं आपण समजू. आता मी तुम्हाला पैठणचं नियोजन सांगतो. पैठणचं नियोजन असं ठरलेलं आहे, पैठण तालुक्यातील प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीने, प्रत्येक माणसानं त्या क्यू आर कोडवर पैसे पाठवले आणि त्या पैशातून आपण एक लाख पाणी बॉटलचं नियोजन आणि वीस हजार पाकिट चिवड्याचे असं नियोजन केलेलं आहे. आणि यास आपल्याला पन्नास हजार पाणी बॉटल हे पैठणच्या व्यापाऱ्यांनी दिले. व्यापारी वेगवेगळ्या जाती धर्माचा आहे, तिथं तो मारवाडी आहे, जैन आहे, गुजराती आहे, धनगर आहे, माळी आहे, तेळी आहे, सगळे बहुजन समाजातले म्हणा, दुसरे सगळे ब्राह्मण, अमोल कुलकर्णी, वरदराज ऑटोवाले, त्यांनी आम्ही त्यांना फक्त सांगितलं, भाऊ अशी अशी समस्या आहे आमची आणि आम्हाला लाखो वाहनं येणार आहे, त्या वाहनाची कुठेतरी अडचण निर्माण होऊ शकते, कुठेतरी ते नादुरुस्त होऊ शकतं, तर तुम्ही आम्हाला काय मदत करू शकता? ते म्हण त्यांनी सांगितलं, माझी मोबाईल व्हॅन म्हणजे एक गाडी, त्याच्यात दहा मेकॅनिक लोक, त्याच्यात सगळे त्यांचे ते काय लागणारे पाने माने सगळं साहित्य, आणि ते पूर्ण दिवसभर आम्ही तुमच्या सेवेत. मित्रांनो, आज सगळ्याच जाती धर्मातले लोक, पैठण शहरातले कमीत कमी पंचवीस मेकॅनिक लोक, पंचवीस फिटर लोक, मग त्यातला तो इलेक्ट्रिशियन असो, पाठ्यावाला असो, ट्रकवाला असो, टेम्पोवाला असो, ट्रॅक्टरवाला असो, आम्ही फक्त एक पत्र दिलं त्यांनी, ते अक्षरशः म्हणले अजून याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय मदत लागते? ते म्हणजे तुम्हाला काय लागतं? मला आम्हाला फक्त तुमची मदत लागते, तुमचे जे दिवसभर एक दिवस आम्हाला पाहिजे. ते म्हणजे एक दिवस नाही, तर मी त्यांना फक्त विनंती केली होती का तुम्ही पैठण ते शहागड या रोडवरची व्यवस्था करा. ते म्हणे तसं नाही, पैठण ते शाहूगाव, शहागड ते शाहूगाव या दरम्यान कोणत्याही वाहनाला जर काही अडचण निर्माण झाली तर आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहू. असं आमचं नियोजन आहे. त्याच्यात आपण जो कमान आहे, कमानीच्या पुढे एक धनगरवाड्यांना रोड आहे, धनगरवाड्याकडे जाणारा, त्या रोडवर आपण एक स्टेज दिलेला आहे आणि तिथे एक मोठा हार क्रेनची व्यवस्था केलेली आहे. तिथं वाद्य म्हणून डीजे म्हणा अशी एक व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यानंतर तिथं पाणी वाटपाचे स्टॉल ठेवलेले आहे. फक्त आमची अडचण अशी आहे, एक लाख पाणी बॉटल आहे आणि वीस हजार चिवडा पाकिट आहे. हे वाटता वाटता आमची जरा अडचण निर्माण होणार आहे. ते घ्यायला जास्त वेळ लागला नाही भाऊ, पण ते वाटण्याची फार अडचण. तर मला तुमच्या गावाकडून मदत लागली. जे तुमच्या गावातल्या लोकांना मुंबईला जायचंय त्यांनी मुंबईला अवश्य जा, आग्रहाने जा, पण थोडा वेळ तुमचं श्रमदान आमच्या पैठण शहराच्या त्या पॉइंटवर करा. म्हणजे आज स्वयंसेवकाची नोंदणी चालू आहे, पण आतापर्यंत नोंदणी झालेली आहे, लोक येणार आहेत, पण आम्हाला ते एक लाख पाणी बॉटल वाटप करणं हे फार मोठं जरा एक दिव्य वाटतंय. त्याच्यात तुमच्या सर्वांची मदत लागते. आणि पुढचा आपला दौरा चांगला ठरवा. सरांनी जसं सांगितलं तसं तुमचं जे डिजिटल बोर्ड लागते ते डिजिटल बोर्ड वेगवेगळ्या जाती धर्माचे असे जर लाईनीत लावले गेले तर त्याचा एक कुठंतरी फार मेसेज अखंड महाराष्ट्रात जाणार आहे. वेगळ्या वेगळ्या सगळ्या जाती धर्माचे लोक उत्स्फूर्त आहेत, पण त्या पद्धतीनं तुमच्या गावातून तयारीची आमच्या पैठण तालुक्याच्या संपूर्ण अखंड समाजाची, मराठा समाजाची एक अपेक्षा आहे. आज एवढं मी जरा जास्त बोललो. आणि जेसीबीचं एक नियोजन सांगायचं राहिलं. आमच्या पैठणमधले प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीकडे बरेच शहर मोठा असल्यामुळे आजूबाजूला व्यवसाय असल्यामुळे जेसीबी आहे. धनगर समाजाच्या लोकांचं जेसीबी, आज तुम्हाला सांगतो कहार समाजाचं जेसीबी, माळी समाजाचं जेसीबी, मराठा समाजाचं जेसीबी, हे सगळ्या लोकांचे जेसीबी यांनी आपल्याला मोफत दिलेले. आम्ही क्रेनसाठी एम I D C Nayyum भाई नावाच्या एका व्यक्तीकडे गेलो. आम्हाला तो हार लटकायसाठी क्रेन लागतात. आम्ही त्यांच्याकडे गेलो. एम I D C Vishnu Bodke वगैरे, बालभाऊ लबडे असे बरेच लोक होते. आम्ही आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला चहा पाणी, का बाबा इतकी लोक कसं काय आले तुम्ही? त्यांना म्हणलं असं अशी समस्या आहे, मला आम्हाला ते क्रेन क्रेन पाहिजे, लगेच घ्या. म्हणलं आम्ही तुम्हाला त्याचं काय डिझेल तुमच्या ड्रायव्हरचा मेहनताना आम्ही तुम्हाला देऊ. एक रुपया लागत नाही मला, माझं क्रेन तर तुम्हाला देतोच, पण माझं जेसीबी तुम्हाला देतो आणि मी स्वतः तिथे राहतो. असं लोकांचा हा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे हा प्रत्येक ठिकाणी. आणि हा आपला ही शेवटची लढाई, परतीचे दोर यानंतर कापलेले राहतील. तुम्हाला सांगतो, मनोज दादा येताना आरक्षणाचं सोनं घेऊन येणार आणि ते आपल्या सगळ्या मराठा समाजाला वाटणार.
जरांगे पाटलाचा सांगावा घेऊन आलेले मराठा समन्वयक यांचं या ठिकाणी उपस्थित राहिले व टाकळी अंबडच्या समाज बांधवांना मार्गदर्शन केलं व आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी आम्ही नक्कीच अंमलात आणू आणि पैठणचं जे यशवर जे स्वागत मनोजदादाचं करण्यात येणार आहे ते भव्य स्वरूपात केलं जाईल. मी अशी टाकळी अंबडच्या समाज बांधवाच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो व तुम्ही इथं येऊन समाज बांधवांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल टाकळी अंबडच्या वतीनं मी आपले आभार मानतो व ही बैठक संपली असे जाहीर करतो.
चॅनलवर टाकतो सर, युट्यूब चॅनल. हात दुखू राहिला. हा थोडीशी बाजूला येऊन सांगतो तुम्हाला काय विषय.
हे पाय सारे आता मीटिंग झालेली आहे पूर्ण. तर व्हिडिओ थोडा लंबा झालेला आहे हो, पण मस्त एक भारी झालेला आहे. आणि पूर्ण व्हिडिओ शेवट लोक बघा. आणि मित्रांनो एवढं लक्षात ठेवा, आता जर तुम्ही मुंबईला नाही आले तर संपलं बरं का, त्याच्यानंतर काही नाही आपला. तुम्हाला हे सांगतो आताच, तुम्ही आपल्याला पूर्ण्याला मुंबईला जायचं आहे आणि कितीला जायचं, सत्तावीस तारखेला जायचं आहे, तुम्हाला सांगू राहिलो. ए बोटाकडे लक्ष नका देऊ, हे माझं वय, हे तुम्हाला धमकी नाही देऊ राहिलो. आपल्याला जायचं आहे मुंबईला आणि आपल्याला पूर्ण जेवढे जेवढं आपल्याला सहकार्य होईल आपल्याकडून तेवढं करायचं आहे. हे बघा ना किती किती लोक येऊ राहिले आणि अशी लाज ते, काय उपयोग आहे यांचा जगून जगून उपयोग नाही यांचा, यांच्या आईचा सॉरी ते डोक्यात येतं. तर आपल्याला जायचं आहे मुंबईला. हे बघितलं ना तुम्ही किती हे चालू आहे, दर दर पूर्ण मराठी समाजाची अशीच तडफड सुरू आहे आणि आरक्षण भेटलंच पाहिजे मित्रांनो, येताना आरक्षणच घेऊन येऊ. तर हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि भावांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेवढं तुम्हाला शेअर करता येईल तेवढं. हे आले हे हे पहा, हे नुसते आता अशी हा मुंबईला जायचं असं म्हणा, जास्तीत जास्त कोणी माझ्याकडनं करू सांगू राहिलो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, हे मी तुम्हाला सांगू राहिलो. आणि शेवट लोक हे पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एक मराठा कोटी मराठा हे कमेंट करा. तर मग भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये आणि ही मीटिंग कशी वाटली ते पण कमेंट करा. बाय बाय, टाटा, आणि मुंबईला जायचं आपल्याला, लक्षात ठेवा.
जय शिव.